जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
महाराष्ट्रातल्या तमाम मराठी बांधवांना सरसगट आरक्षण मिळावं या मागणीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले आहेत आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी 4 दिवसापासून मुंबईच्या आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी मराठा समाज बांधव एकवटलेला आहे. मुंबईच्या राजधानीमध्ये मराठा आंदोलकांची या ठिकाणी खाण्यापिण्याची अत्यंत गैरसोय होत आहे, म्हणून औसा तालुका आणि अन्नधान्य पाठवण्यात येत आहे आणि हे अन्नधान्य शिवसेनेचे तालुका प्रमुख तानाजीराव सुरवसे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पाठवण्यात येत असून आपण तानाजीराव सुरवसे साहेब यांची या संदर्भात प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळावं या मागणीसाठी उपोषणकर्ते सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे गेल्या 4 दिवसापासून मुंबईमध्ये आरक्षणाचा लढा देत आहेत. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून करोडो मराठा आंदोलक हे मुंबईमध्ये जाऊन पोहोचले आणि या आरक्षणाची लढाई लढत आहेत. अशा परिस्थितीमध्ये गेल्या 2 दिवसापासून त्यांना खाण्यापिण्याची गैरसोय होते हे आमच्या लक्षात आल्याच्या नंतर औसा येथे सर्वच जाती धर्माच्या 18 पगड जाती धर्माच्या लोकांनी या मराठा आरक्षणकर्त्यांसाठी अन्नधान्य, भाकरी, चपाती, धपाटे, चिवडा, फरसाण, फराळाचं हे असं काही साहित्य, बिसलेरी असेल, असं सगळं साहित्य आमच्याकडे आणून दिलं आणि ते या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आज आम्ही आमच्या जे बांधव मुंबईमध्ये मराठा आरक्षणासाठी लढाईमध्ये सामील आहेत, जे मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था, त्यांच्या खाण्यापिण्याची दुरावस्था होऊ नये म्हणून ही व्यवस्था करून आज संपूर्ण औसा तालुक्याच्या वतीनं ही आमची जे होईल तेवढी मदत आम्ही या मराठा आरक्षणकर्त्यांना ही मदत आमच्या आंदोलनकर्त्या मुंबईमधल्या मराठा बांधवासाठी ही मदत आज रवाना आम्ही करत आहोत औसा येथे.
एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय भवानी.